माझं नाव पिंकी आहे आणि मी एका कंपनीत कामाला जायचे. घरच्यांनी जसं माझं लग्न लावून दिलं होतं तसं मी आणि माझी जाऊ आम्ही दोघंही कंपनीत कामाला लागलो. पगार काही जास्त नव्हता, पण घरी काही काम नव्हतं म्हणून आम्ही दोघं कंपनीला जायला लागलो. आमचं दोघींचं खूप पटायचं. आम्ही दोघेही एकमेकींची खूप काळजी घ्यायचो. आम्ही दोघेही एकमेकींसाठी काही ना काही वेगळं करत असायचो आणि प्रत्येक महिन्याच्या पगारीमध्ये आम्ही स्वतःसाठी काही ना काही वस्तू खरेदी करायचो. एके दिवशी सकाळी घरातली सर्व काम आवरून कंपनीला जायचं होतं आणि माझं डोकं प्रचंड दुखायला लागलं. मला काही सुचनासं झालं म्हणून मी माझ्या छोट्या जावेला म्हटलं, अगं माझं डोकं दुखतंय, मला वाटतंय आज तुला एकटीला कामाला जावं लागेल. तू जा व्यवस्थित आणि कंपनीमध्ये सांग की माझ्या जाऊचं डोकं फार दुखत आहे म्हणून त्या आज येणार नाहीत. छोटी जाऊ म्हणाली, ठीक आहे ताई, मी जाते आणि मी सगळं काम व्यवस्थित करते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही घरी आराम करा आणि घरातलं काही काम करू नका. मी घरी आराम करण्यासाठी राहिले. मी थोडं जेवण केलं, डोकं दुखाची गोळी खाल्ली आणि थोडासा आराम करायला म्हणून बेडवर झोपले. तेवढ्यात डोरबेल वाजली आणि मी दरवाजा उघडला तर समोर मला दिर दिसला. माझा दिर मला म्हणाला, वहिनी तुम्ही कंपनीत गेला नाहीत? मी त्यांना म्हटलं, होय पप्पु, मी नाही गेले कंपनीत. मी माझ्या दिराला पप्पु म्हणायचे आणि पप्पु हा खूप चांगला होता. तो त्याच्या बायकोची काळजी खूप घ्यायचा. त्या दोघांचे लव्ह मॅरेज होते. त्या दोघांचा एकमेकांवर खूप प्रेम होतं. पप्पूला मी सांगितलं की पप्पू माझं डोकं खूप दुखतंय, मी आत्ताच डोकं दुखाची गोळी घेतली होती आणि थोडासा आराम करणार आहे. तेवढ्यात पप्पू म्हणाला, वहिनी मला माफ करा, मी तुम्हाला मध्ये डिस्टर्ब केलं. मी म्हणाले, काही हरकत नाही, राहू दे पप्पू, तुम्ही का असं बोलता? तेवढ्यात पप्पू मला म्हणाला, चला मी तुमचं डोकं चेपून देतो. आणि मी थोडंसं बेडवर झोपले आणि पप्पू माझं डोकं चेपू लागला. पप्पू जसं माझं डोकं चेपत होता तसं मला खूप छान वाटत होतं. मला देखील पप्पू खूप आवडत होता. मी पप्पूला म्हटलं, पप्पू थोडासा बाम जास्त लाव म्हणजे मला बरं वाटेल. पप्पूने देखील थोडासा बाम जास्त लावला आणि डोकं चेपायला लागला. जसा तो डोकं चेपत होता तसं माझं डोकं राहत होतं, आराम पडत होता, चांगलं वाटत होतं. मी त्याला म्हटलं, काय पप्पू तुझ्या हातात तर जादू आहे. तो हसला आणि म्हणाला, काय वहिनी तुम्ही माझी चेष्टा करताय का? मी म्हटलं, अहो खरं तुमच्या हातात जादू आहे. असं म्हणून मी पप्पूच्या हाताची पप्पी घेतली, कारण त्याच्या हातातल्या जादूमुळेच माझं डोकं हे दुखायचं राहिलं होतं, नाही तर मला डोकेदुखी सहन होत नव्हती. पप्पूने माझी खूप मोठी मदत केली होती. मी त्यांना म्हटलं की खरंच क्या बात है. पप्पू म्हणाला, वहिनी एवढं माझं कौतुक करू नका. मी म्हटलं, चला आणखी एकदा डोकं चेपून द्या म्हणजे मी झोपते. पप्पू म्हणाला, ठीक आहे. मग मी बेडवरती पडले आणि पप्पूच्या मांडीवर डोकं ठेवलं.
पप्पु बाम लावून माझं डोकं चेपत होता. मला देखील खूप चांगलं वाटत होतं. माझं डोकं दुखणं आता बंद झालं होतं. मी पप्पूला म्हणाले, तुम्हाला मी आवडते का? तेवढ्यात पप्पु मला म्हणाला की हो, तुमच्यासारखी एवढी सुंदर वहिनी कुणाला आवडणार नाही. मग मी पप्पूला म्हटलं, मग माझं एक काम करता का पप्पु? तो म्हणाला, काय वहिनी, तुम्ही हुकूम करा, तुमचं काम करायचं नाही तर कुणाचं काम करायचं? मग मी पप्पूला म्हटलं, तुम्हाला तर माहीत आहे की तुमचा भाऊ दोन दोन महिने घराबाहेर राहतो, तो काय घरी येत नाही. आणि मग तुम्ही विचार करा तुमची वहिनी कशी असेल. मला तर असं वाटलं तुमच्या भावाला तर माझी काय काळजी नाही. तर पप्पु म्हणाला, अहो वहिनी असं नका बोलू तुम्ही. मी म्हटलं, राहू द्या, तुमच्या भावाला पण माझी काळजी नाही आणि आणि तुम्ही जवळ असला तर तुम्हाला पण माझी काळजी नाही. पप्पु मला म्हणाला, बरं बोला, काय काम करू तुमचं? तर मी उठले आणि पप्पूचा हात हातात घेतला. त्यांना म्हटलं, सगळं हाव सांगावं लागतंय. पप्पु म्हणाला, नाही वहिनी, मला हे बरोबर वाटत नाही. मी त्याला म्हटलं, काय वाटायचं आहे? हे बघ पप्पु, घरी आता कोणी नाही, आपल्या दोघांसाठी घर मोकळं आहे आणि कोणाला काही कळणार नाही. पप्पु म्हणाला, वहिनी तुम्हाला माहीत आहे की मी तुमचा कोणता शब्द खाली पाडू देत नाही आणि आज तुम्ही असं बोलला तर मी तुमचा शब्द खाली कसा पडू देणार? असं म्हणून पप्पूने मला त्याच्याजवळ घेतलं. तसं मी त्यांना जोरात आपल्या मिठीत घेतलं आणि त्याच्या केसाला कुरवाळू लागले. मला खूप छान वाटत होतं. पप्पूने मला एकदम जोरात मिठी मारली होती. तशी मिठी मला माझ्या नवऱ्यानं सुद्धा कधी मारली नव्हती. आणि मी पप्पूच्या गालावरती किस केला. पप्पूला तो खूप आवडला. पुन्हा मी मानेवरती किस केला, तो पण त्याला खूप आवडला. मग पप्पूने डायरेक्ट माझ्यावर किसचा वर्षाव चालू केला आणि मला हे खूप छान वाटत होतं. मी एकदम त्याच्यामध्ये हरवून गेले होते. नंतर पप्पूने मला म्हटलं, हे बघा आता मला काही कंट्रोल होत नाही. मग पप्पूने माझ्या संपूर्ण शरीराची मालिश केली. आम्ही खूप प्रेम केलं आणि पप्पू म्हणाला, वहिनी माझा भाऊ खूप वेडा आहे जो एवढ्या चांगल्या बायकोला सोडून बाहेरगावी जातो. मी त्याला म्हटलं, कशाला त्या माणसाचं नाव काढलं आता? सध्या मी तुमची आहे आणि तुम्ही माझे आहात. माझं डोकं दुखायचं गायब झालं आहे आणि जे चालू आहे ते मला खूप आवडत आहे. पप्पू म्हणाला, वहिनी आता तुम्ही फक्त माझ्या आहात. मग मी त्याला म्हणाले, पप्पू तुम्ही जर जास्त खात पीत जावा, तुमच्यामध्ये ना आता ताकद नाही आहे. तसं म्हटल्यावर पप्पू अगदी ताकद दाखवायला सुरुवात केली. मी म्हटलं, बस बस. खूप दिवसानंतर माझ्या शरीराची मालिश केली होती आणि संपूर्ण शरीर मोकळं झालं होतं. मला तर खूप छान वाटत होतं. मी फक्त त्याला म्हटलं, का मग आवडली की नाही मी तुम्हाला? पप्पू म्हणाला, वहिनी तुम्ही तर बायकोपेक्षा सुंदर आहात. मी म्हणाले, गप्प बसा, काही बोलू नका.
असं नाही तर कधीच माझे झाला असता तुम्ही. पप्पु म्हणाला, कसं होणार, दोघेजण रोज उठता आणि कंपनीला कामाला जाता, मला वेळच देत नाही तुम्ही. आता मी म्हणाले, एक दिवस तुमचा आणि एक दिवस माझा चालेल का पप्पु? म्हणाला, फक्त एक दिवस वहिनी? मी म्हटलं हो. पप्पु म्हणाला, ठीक आहे. एक दिवस म्हटल्यावर आठ दिवसाचे काम मला एका दिवसात करावे लागेल. मी त्याला म्हटलं, करा की, मी कुठं नको म्हणते. मी आवडते का पप्पु? खुश झाला होता आणि म्हणाला, आता कुठं मोकळं मोकळं वाटतंय मला. वहिनी, खरं तर मी तुमच्यासोबत लग्न करायला पाहिजे होतं, रोज तुमची मालिश केली असती. मी म्हणाले, आता पण करू शकता पप्पु. कसं मग? मी सांगेल, राणी झोपली की माझ्याकडे या. पप्पु म्हणाला, ठीक आहे, राणी झोपली की मी तुमच्याकडे येईल तुमची सर्व मालिश करायला. मी म्हटलं, पप्पु मी देखील सर्व मालिश करून देईल. पप्पु म्हणाला, बघा हां वहिनी, पुन्हा तुम्हाला नाही म्हणून देणार नाही. नको नको तर अजिबात म्हणून देणार नाही. सगळी मालिश करून घेईल मी. मी म्हणाले, अहो लाड छोट्या दिराचा नाही करायचा तर कुणाचा करायचा? तुम्ही बोलला ते करू. तुम्ही काय वहिनीला कमी समजता का मग? संध्याकाळी राणी कामावरून घरी आली. राणीने मला विचारलं, ताई तुमचं डोकं दुखायचं राहिलं का? ती तिच्या रूममध्ये गेली. तेवढ्यात तिने बघितलं की तिचा नवरा घरी येऊन झोपला होता. तिने तिच्या नवऱ्याला उठवलं आणि म्हणाले, अहो काय झालं, तुम्ही असं का मध्येच घरी आला आहात? तेवढ्यात तो म्हणाला, तुला काय करायचं आहे, तू तुझं काम कर. घरातलं सगळं काम स्वयंपाक आवरलंय आणि स्वतःचं पण आवरलंय. तेवढ्यात संध्याकाळ झाली, जेवणाची वेळ झाली आणि पप्पु आणि मी तिघेजण एकत्र बसून जेवलो. तिघांनी गप्पा देखील खूप मारल्या जेवत असताना. पप्पूचं पूर्ण लक्ष माझ्याकडेच होतं. टक लावून बघत होता माझ्याकडे. जेवण झालं, मी उठले आणि किचन आवरायला गेले आणि माझ्या बेडरूममध्ये झोपायला गेले. दिवसभर जास्त कामाचा तणाव पडल्यामुळे राणी लवकर झोपली गेली. राणी झोपल्यावर पप्पु त्याच्या रूममधून बाहेर आला आणि सरळ रूमला बाहेरून कडी लावली आणि सरळ तो माझ्या रूममध्ये आला आणि म्हणाला, चला जास्त वेळ मला वाट बघायला लावू नका. मी म्हटलं, ठीक आहे पप्पु, पहिले जवळ तर ये. पप्पु जवळ आला आणि त्यावेळेला तो शुद्धीत नव्हता. त्याला पाहिजेल तसं तो माझ्यासोबत प्रेम करू लागला. पप्पु पूर्णपणे वेडा झाला होता. त्याचे त्यालासुद्धा समजत नव्हते की तो काय करतोय. शुद्ध हरवली होती त्याची. मी त्याला म्हटलं, पप्पु जरा भान ठेव. तो ऐकायलाच तयार नव्हता. वहिनी आता तुम्ही काही बोलू नका आणि मी काही ऐकणार नाही. मला पाहिजेल तसं मी प्रेम करणार. आता पप्पूमध्ये खूप ताकद आली होती. खूप ताकदीने तो सर्व गोष्टी करत होता. मला देखील चांगलं वाटत होतं. मी त्याला म्हटलं, आज तर तू खूपच ताकद आली आहे माझ्या हिरोमध्ये. तो म्हणाला, तुमच्या हिरोत पहिल्यापासूनच ताकद आहे, पण तुम्ही कधी त्याला हिरोचा मौका दिला नाही आणि आज दिलाय तर ते मी आज सोडणार नाही. थोड्याच वेळाने मी बस म्हटलं की पप्पु म्हणाला, आजच्या पुरतं बस झालं की. मी म्हणलं ठीक आहे, आता पुन्हा आठ दिवसानंतर. तो म्हणाला ठीक आहे, जरा खाऊन पिऊन तंदुरुस्त होतो आठ दिवसासाठी. मी म्हटलं हो, खाऊन घालणार की मी माझ्या दिराला. मग तिथून पुढे चांगले पदार्थ मी माझ्या दिराला खाऊन घालायला सुरुवात केली. मलाही तो खूप आवडू लागला होता. पुन्हा आमच्या दोघात प्रेम खूप वाढत होतं. आणि आठ दिवसानंतर पुन्हा मी म्हणाले राणीला, माझं डोकं दुखते, मी येणार नाही. राणी मला म्हणाली तुम्ही आराम करा, मी जाते. आणि त्या दिवशी पप्पूला पण मी दुपारी बोलवलं. माझ्या एका फोनवर पप्पु पळत घरी आला. तो घरी आला आणि मला पुन्हा आठ दिवसांनी त्याच्याजवळ घेतलं. आठ दिवस झाले होते तरी मला वाटत होतं की मी पहिल्यांदा त्याला जवळ घेतलेलं आहे. आणि पुन्हा त्याने माझ्यावर रसपान करायला सुरुवात केली. तेवढ्या अचानक दरवाजाची बेल वाजली. कोणी आलं? मी म्हटलं या वेळेला कोण आला असेल? आणि गडबडीत स्वतःचं सगळं आवरलं आणि दरवाजा उघडला. बाहेर गेलेत बघते तर काय, माझा नवरा माझ्यासमोर उभा होता. मला काय बोलावे हेच समजेना. माझा नवरा मला, काय गं एवढं का विचार करतेस, मीच आहे तुझा नवरा दीपक. का सरप्राईज आवडलं नाही का तुला? मी म्हणाले हो, तुम्ही आज येणार नव्हता ना? तो म्हणाला अगं मी तुला सरप्राईज देणार होतो. होय. आमचं ते दाराजवळचं बोलणं ऐकून पप्पु सावध झाला आणि तो लगेच त्याचं आवरलं आणि तोही बाहेर आला आणि म्हणाला अरे दादा कधी आलास? दीपक घरामध्ये आला आणि दीपकसाठी मी खायला बनवलं. दीपकने खाल्लं. पुन्हा पप्पु बाहेर गेला. दीपक माझ्या जवळ आला आणि म्हणाला का गं माझी आठवण येत नाही का तुला? मी म्हणाले अहो येते की. मग तू मला आठ दिवस झाले फोन नाही केलास? मी म्हटलं अहो कामाच्या नादात विसरून गेले, काम खूप असते ना, दमून जाते घरात. चल आता आतमध्ये, किती दमतेस ते बघते आज, असं म्हणून त्याने बेडरूममध्ये आणलं आणि त्याने माझे शरीर दाबायला सुरुवात केली. माझ्या ओठांना दाबायला सुरुवात केली. असं करत करत दीपकने माझ्या शरीराचे लचके तोडले होते. पप्पु खूप चांगला होता, काही गोष्टी ऐकत तरी होता, पण दीपक ऐकायचं नाव घेत नव्हता आणि थांबाचं नाव घेत नव्हता. मी त्याला म्हटलं अहो जरा हळू. तो म्हणाला काही नाही मला ऐकायचं नाही, दोन दोन महिने मी घरी येतो आणि त्यात पण तुला हळू, गप बस, काय बोलू नकोस आणि मी बोलूनसुद्धा देणार नाही तुला, असे म्हणत आणि तसेच केलं. मला बोलायला पण त्यांनी चान्स दिला नाही. दुसऱ्या दिवशी मला झोपेतून उठता देखील येत नव्हतं. मी म्हटलं कसला हा नवरा, त्याने प्राण्याच्या वरचा रूप दाखवला आहे. मी आता ठरवलं की आता मी दीपकला असे करू देणार नाही. आणि नंतर दीपकला मी सांगितलं देखील. दीपकने माझं ऐकून घेतलं आणि दोन तीन दिवसांनी पुन्हा कामासाठी बाहेरगावी गेला. आता तो गेला होता चार महिन्यासाठी आणि चार महिने घरातली मी, पप्पु आणि राणी असे तिघेजणच राहणार होतो. मला खूप आनंद झाला होता आणि माझ्यापेक्षा जास्त आनंद माझ्या लाडक्या दिराला पप्पूला झाला होता. पप्पु हा खूप खुश होता की आता रोज त्याला वहिनीसोबत सर्व काही सुख भोगायला भेटणार आहे. काही वेळेला खरंच आपली निवड अतिशय चुकीची ठरते.
मला माझ्या नवऱ्यापेक्षा माझा दिर खूप आनंदी ठेवायचा. माझी सगळी हौस करायचा, मला हवं ते करायचा, सर्व गोष्टी तो लक्ष द्यायचा. तो त्याच्या बायकोसोबत मला देखील खूप जपायचा आणि एक माणूस म्हणून तो खूप चांगला होता. तर आता पप्पु आणि मी आम्ही दोघं खूप आनंदी आहोत आणि राणी देखील खूप आनंदी आहे. तो रोज माझ्यावरती खूप प्रेम करत होता. रोज आम्ही दोघे भेटतो आणि एकत्र वेळ घालतो. तुम्हाला सांगायचे एवढेच होते की आपली आपली निवड कधी कधी खूप चुकते. मला माझा नवरा मी दीपकला निवडलं होतं.